म्हसरूळ येथील बारा ज्योतिर्लिंग मंदिरात महाशिवरात्र निमित्त भाविकांची गर्दी. म्हसरूळ येथील बारा ज्योतिर्लिंग मंदिरात महाशिवरात्र निमित्त हजारो भाविकांनी दर्शन घेतले. या निमित्ताने भजन संध्या तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सोहम मिसळचे गणेश पेलमहाले, वंदना पेलमहाले आणि लोकसहभागाने मंदिरात दर्शनासाठी नियोजन करण्यात आले. फुल सजावट आणि प्रसाद एम जी ग्रुप प्रायव्हेट लिमिटेडच्या सौजन्याने करण्यात आले होते.
आपल्या श्री गुरुस्थान बारा ज्योतिर्लिंग धाम येथे महाशिवरात्री निमित्ताने रात्री बारा वाजेपासून तर आज संध्याकाळी महाशिवरात्रीच्या रात्री बारा वाजेपर्यंत अभिषेकाची आपण इथे व्यवस्थापना केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी इथे आज अभिषेक करून दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. श्री गुरुस्थान चॅरिट चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज आपण लोकसमर्पित अशी महाशिवरात्र इथे आपण साजरी केलेली आहे. लोकांच्या सहभागापासून इथे राजगिराच्या लाडूचं वाटप केलेलं आहे. त्यानंतरनं ब्रह्मकुमारिका प्रजापिती यांच्या अनुयायांनी इथे सर्व सद्भक्तांना ज्ञानाचा उपदेश दिलेला आहे व तसेच आपल्या परिसरातील रेणुकाताई सायखेडकर यांनी आज आपल्या श्री गुरुस्थान चॅरिटेबल ट्रस्ट येथे भक्ती संगीताची सेवा दिलेली आहे. सर्व सद्भक्तांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद.
Jobs, jobs, jobs. Gangapur road नाशिकमधील डिजिटल मार्केटिंग फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव शून्य ते एक वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट आठ ते दहा हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.